हॅलो.
हा साहेब, बोला, लावलाय. हॅलो.
जय शिवराय, डॉक्टर अमोल कोल्हे बोलतोय. खरं तर लोहगावला प्रभाग क्रमांक तीनच्या प्रचार सभेसाठी आज यायचं होतं, पण दहा वाजायच्या आचारसंहितेच्या मर्यादेच्या आत पोहोचू शकत नाही म्हणून आपल्याशी फोनद्वारे संवाद साधतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे दोन्ही पक्ष आपण एकत्रित ही निवडणूक लढवतोय. आज जो जाहीरनामा प्रकाशित झालाय तो आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचला असेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून बंडू खांदवे, सुनील खांदवे मास्तर, उषाताई कळमकर आणि उज्ज्वला खांदवे हे उमेदवार आहेत. आणि माझ्या आपणा सर्वांना विनंती आहे, येत्या पंधरा जानेवारीला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून या चारही उमेदवारांना आपल्याला नगरसेवक म्हणून पाठवायचंय. सुनील अण्णांनी अत्यंत पाठपुरावा करून खरं तर आजची सभेची वेळ घेतली होती, पण जो कष्ट करतो तोच मागे राहतो. बाकीच्या दोन सभा आधी आल्या आणि धायरी आणि कोंढवा या दोन सभा करता करता आता मला तिकडे पोहोचणं हे दहाच्या आत शक्य होत नाही, म्हणून आपल्या सगळ्यांशी फोनवर संवाद साधतोय. पण आपण जर जाहीरनामा वाचला असेल बारकाईनं तर त्यात फार महत्वाच्या गोष्टी, विशेषतः आपल्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये म्हणजे अठरा पगड जातीची लोक आपल्याकडे राहतात, इतर शहरांतून इतर गावाहून आलेली लोक आपल्याकडे राहतात आणि कष्टाने आपण फ्लॅट घेतो, त्यांचा ई एम आय भरतो आणि जेव्हा सोसायटीचं बिल येतं पाण्याचं तेव्हा टँकर माफियांच्या घशात यातलं सगळ्यात मोठं बलिदान हा जावा लागतो. या टँकर माफियांच्या विरोधात आपल्याला मतदान करायचंय. हे जे कोणी टँकर माफियांना संरक्षण देत असतील यांच्या विरोधात आपल्याला मतदान करायचंय, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे हमीपत्र आहे त्यामध्ये नळाद्वारे सर्वांना शुद्ध पाणी आणि चोवीस तास पाण्याचं हमी आपण दिलेली आहे. आरोग्याच्या विषयक अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत, स्वच्छतेच्या बाबतीत आहेत, खड्डेमुक्त रस्त्यांच्या बाबतीत आहेत आणि त्याचबरोबर एक फार महत्वाची गोष्ट घोषणा आज अजितदादांनी केलेली आहे आणि ती घोषणा म्हणजे पीएमपीएमएल आणि मेट्रोतून पुणेकरांना मोफत प्रवास आपण देणार आहोत आणि ज्यामुळं खाजगी वाहनांची गरज कमी होईल. खाजगी वाहनांची गरज कमी झाली तर वाहतूक कोंडी कमी होईल, प्रदूषणाची समस्या कमी होईल. आणि या सगळ्या गोष्टींसाठी आपण पाहिलं आता पुण्यात मी आज दोन दिवस फिरताना मी अनेक.
ठिकाणी बॅनर बघितले, होर्डिंग बघितले मोठमोठे, की चोवीस तास पाण्यासाठी भारतीय जनता पक्षच अशा अर्थाचे मी होर्डिंग बघितले. मला हसू आलं ते होर्डिंग बघून आणि मला प्रश्न पडला की दोन हजार सतरा पासून सत्तेत कोण होतं मग? म्हणजे दोन हजार सतरा ते बावीस आणि त्यानंतर आत्ताची ही प्रशासक असणारी ही जी काही वर्ष होती, त्या सत्ता ज्यांच्या होती हातात होती त्यांना जे करता आलेलं नाहीये. जर एखाद्याच्या हातात आपण विश्वासानं कारभार दिला आणि त्याला तो जमला नाही तर आपला परंपरा, आपली संस्कृती सांगते की अशा वेळी कारभारी बदलावा लागतो आणि त्यामुळं पुणे महानगरपालिकेतले कारभारी आपल्याला बदलावे लागतील. पुन्हा कारभाराची सूत्र ही आदरणीय अजितदादांच्या हाती, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला द्यावी लागतील. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, प्रभाग क्रमांक तीन मधल्या घड्याळाचं चिन्ह असलेल्या या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. मी आज आपल्या भेटीसाठी येऊ शकलो नाही त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये जसा काही प्रोग्राम बनवता येईल तसा सुनील अण्णांचा हा अधिकार आहे माझ्यावर की सुनील अण्णा कधी मला हाताला धरून या प्रभागामध्ये आणू शकतात, त्यानुसार लवकरात लवकर मी वेळ देण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्याला सर्वांना विनंती करतो की या चारही उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा आणि पुणे महानगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी आपल्या प्रत्येकाने सहकार्य द्या, सहयोग द्या. धन्यवाद. जय शिवराय.